Why do I love the touch but never love the feeling?
हा, thank you sir, thank you. वरुडच्या पलीकडे आहे ते.
एकच पर्व, एकच पर्व.
संत शिरोमणी गोरोबा काका की
जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. संत शिरोमणी चोखामेळा महाराज की जय. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
जाते का याच्यातून?
जाते, जाते, दोन तीन गाड्या गेल्या.
आणि किती दूर आहे?
पंढरपूरला घेतला, नेतृत्व केलं शिंप्यानं. मग आमच्या नेतृत्वाची ताकद नाही का? आम्ही शिंपी, सुतार, चर्मकार, माळी, तेली, कुणबी करत नाही का नेतृत्व? करू शकत नाही का धनगर? तुमची लोकसंख्या केली ही 60% आहे आणि 60% जर असूनही आपण गप्प बसत असू, आपण लाचारी बघत असू, तर मग आपल्यासारखे दुर्दैवी आपण. त्या लाचारीवरून मला एक गोष्ट आंबेडकरांची आठवली. उद्या महाराष्ट्राने म्हटलं पाहिजे की अमरावती जिल्ह्याचं जे मॉडेल आहे त्याच्या आमची प्रस्थापित तीनच्या चारच्या चारही पडले आणि चारही ओबीसी आहे. ही ज्या दिवशी तुम्ही करून दाखवाल त्या दिवशी खरं यश आपल्याला मिळेल आणि तेच भगवंताचा आशीर्वाद आपल्याला आहे. फक्त आपल्याला थोडीशी चिनगारी पेटवण्याची गरज आहे. तेच कर्तव्य आम्हाला दिलेलं आहे भगवंतानं असं समजून ते आम्ही करतो आहे. सगळं जे काही कर्तव्य आहे ते तुमच्या चरणी वाहतो, परमेश्वराच्या चरणी वाहतो आणि माझ्या वाढलेल्या या थोड्याशा
सगळा त्याग केला जीवनाचा, कारण माझा देश, समाज, संस्कृती हे सगळे टिकून राहिले पाहिजे, धर्म टिकून राहिला आहे. म्हणून संतांनी असा नाही केला धर्माचा, का ह्या मुसलमान धर्म होय, ह्या ख्रिश्चन धर्म होय, नाही. धर्म माणुसकीशी बनती, माणुसकी न्यायावरी शोभती, न्याय असावा एकची सर्वाप्रती, तोची खरा धर्म. यांनी तो धर्म लिहिला. मानवता है धर्म मेरा, इंसानियत है पक्ष मेरा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा, और दुविधा को मिटाना वर्ग मेरा.
आता कसं आहे, जेव्हा आपल्याला बोलण्याची संधी मिळते त्यावेळी केवळ मुद्द्याला धरूनच बोलावं, ज्याचं ध्यान असावं अशाच फक्त ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान असावं तेवढंच बोलावं आणि ज्या उद्देशासाठी आपण इथे जमलेलो आहे केवळ त्यावरच मार्गदर्शन करावं असं सर्व श्रोत्यांना, सर्व वक्त्यांना मी विनंती करतो. तर महिमा पंथ म्हणजे नक्की काय?
सर्वात आधी जेव्हा बौद्ध धर्माचं उन्मूलन झालं आणि त्यानंतर आदिशंकराचार्य यांच्या प्रभावामुळे सनातन धर्माचं स्वर्णिम युग जेव्हा सुरू झालं, त्या कालखंडानंतर तेव्हा शूद्रांची सर्वात दयनीय स्थिती. शूद्र म्हणजे कोण? तर आपण सर्व जे इथे बसलेलो आहोत, भटक्या विमुक्त जातीसहित सकल ओबीसी समाज, अलुतेदार व बलुतेदार.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आवाज पोहोचतो ना? सन्माननीय अध्यक्ष महोदय आणि श्रोतेवृंद, 27,000 वर्षापूर्वी शेवटचं हिमयुग आलं, सगळीकडे बर्फ पसरला होता. 9000 वर्षेपर्यंत ते हिमयुग चाललं. 9000 वर्षेपर्यंत बर्फ पसरलेला होता सगळीकडे. आजपासून 18,000 वर्षापूर्वी ते हिमयुग संपलं, बर्फ वितळायला लागला, जमीन मोकळी व्हायला लागली. त्या काळातली गोष्ट, आजपासून जवळपास 18,000 वर्षापूर्वी. मग हे जनजीवन थोडंसं सामान्य व्हायला लागलं, स्थायिक व्हायला लागलं, लोक आपापली जागा घेऊन आपापले उद्योग करायला लागले, शेती करायला लागले वगैरे वगैरे.
कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. व्यासपीठावरील सन्माननीय जिल्हा बारा बलुतेदार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर कोल्हे साहेब, सकल ओबीसी समाजाचे भटक्या विमुक्त जाती जमाती समन्वय समितीचे जिल्हा समन्वयक वासुदेवराव चौधरी साहेब, तसेच व्यासपीठावरील सर्व उपस्थित पाहुणेगण आणि हरिभक्त कावळे महाराज, हरिभक्त परायण शांतनू महाराज माळी रसे यांनी आपल्या व्याख्यानातून अतिशय उत्कृष्टपणे संदेश दिला आहे. कावळे महाराज म्हणाले की संत हे कोण्याच जातीचे नव्हते, ते सर्व जातीचे होते, त्यांची कोणतीही जात नव्हती आणि हे अगदी बरोबर आहे.
सर्व सन्माननीय पाहुणे डायसवरचे, जेवणाची वेळ झाल्यामुळे प्रत्येकाचं नाव घेणार नाही मी. असं म्हणतात की जेवणही पहिल्या पंक्तीत केलं पाहिजे आणि भाषणही पहिल्याच पंक्तीत केलं पाहिजे. शेवटी जो वक्ता भाषणासाठी उठतो तेव्हा बहुतेक सगळ्यांना भुका लागलेल्या असतात, ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात आणि शेवटी जो जेवायला बसतो त्याला अर्धे मिळते, अर्धे मिळत नाही. अतिशय चांगला विषय होता. प्रत्येक वक्त्यांनी आपल्या परीनं अतिशय चांगला फुलवण्याचा प्रयत्न केला.
खरं म्हणजे बऱ्याचशा भोई समाजाच्या लोकांना पण मला असं वाटतं की त्यांचे संत हे भोई, भीमा भोई आहे हे पण बहुतेक माहिती नसावं, कारण भीमा भोईंचं जन्मस्थान जे आहे ते ओरिसामध्ये आहे. एकाने तर मला असं सुचवलं होतं की म्हटलं, तुमच्या समाजाच्या संतांचे मला नाव सांगा. ते म्हणजे जतीराम बर्वे आहेत आमचे संत. म्हटलं, साहेब, ते संत नाही आहेत, ते नेते होते तुमचे आणि निश्चितपणे संतापेक्षा जास्त कार्य त्यांनी केलं असेल तुमच्या समाजाकरता, प्रश्नच नाही. असो, आजच्या कार्यक्रमामध्ये जे जे वक्ते बोलून गेले, प्रत्येकाचं खरं म्हणजे ऐकण्यासारखं होतं. पण आपलं दुर्दैव असं आहे की प्रत्येक कार्यक्रम आपला 1 तास ते 2 तासच लेट होतो. आजचा कार्यक्रम लेट करण्यामागं कदाचित काही इतरही कारण असू शकतील. पण पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून मी तुम्हाला नम्र विनंती करेल की ज्या ज्या ठिकाणी आपण जाण्याचा प्रयत्न करतो तिथं शक्यतो वेळ पाळण्याचा प्रयत्न करा. वेळेवर जर इथं जर 9 वाजता जर आपण आज अमरावतीतून निघालो असतो तर कदाचित या वक्त्यांना आपल्याला चिकठाणी इथे थांबायचं काम पडलं नसतं. चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्याला समजून सांगू शकले असते ते. असो, पुढच्या रविवारी संत जगनाडे महाराज यांच्यावरचा कार्यक्रम आहे आणि वक्ते आहेत वसंतरावजी जामोदकर आणि असे इथं ते उपस्थित पण आहेत. मी मुद्दाम शेवटी बोलण्याचा संधी याकरता घेतो, एक तर कार्यक्रमाला सगळे उशिरा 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 येते ते ते मी जोपर्यंत शेवटी भाषण करून येतो तोपर्यंत सगळे आलेले असतात आणि तुम्ही आलेले असता सगळे आमच्या कळकळीच्या निमंत्रणावर या म्हटलं तर आलं पाहिजे. आज जिथं गावातल्या गावात 50 लोक जोडणं मुश्किल होते, तिथं आज 150 किलोमीटरवर तर ते 150 लोक जमा झाले. हे जे व्याखानमाला आपण आयोजित केली त्याचं हे खरं यश आहे.
आणि शेवटी पायी आले.
आणि काही गाडी बिघडल्यानंतरही पैदल आले लोक. बऱ्याचशा आमच्या भगिनी मंडळांचा पायाचा त्रास आहे, त्यांनी तो सहन केला बिचाऱ्यांनी. तर असो, किमान कौशल्यावर आधारित कार्यक्रम असतात ITI मध्ये. त्याचं थोडक्यात कौशल्य जर घेतलं तर तो ITI मधला कुठला तरी पेन घेऊन मोकळा होतो. तसा या बलुतेदार बलुतेदार समन्वय समितीचा किमान कौशल्यावर आधारित कार्यक्रम आहे असं समजा. थोडासा की संपूर्ण 12 बलुतेदार, 18 अलुतेदार आणि इतर भटक्या विमुक्त जातीच्या 44 जाती आपल्याशी जुळलेल्या आहेत. या जातींचं एकीकरण यांनी सगळ्यांनी एकामेकाला प्रेमाभावाने समजून घेणे आणि मागील 78 वर्षापासून ज्यांचं महाराष्ट्रावर राज्य आहे, ज्यांच्या हातामध्ये तहसीलदार, तहसीलच्या सगळ्या लहान लहान संस्थापासून तर मोठ्या मोठ्या सहकारी कारखान्यापर्यंत ज्यांचे अधिपत्य आहे, ते आज म्हणून राहिले की आमचे पोरं उपाशी आहे. तुमचे आमचे पोरं तर तुपाशी तोंड राहिले असं वाटून राहिलं मला. म्हणजे भयंकर श्रीमंत लोक आपण. आपण जर मागणी करत नाही कुठल्या गोष्टीची तर आता हे समजलं पाहिजे मित्र. 78 वर्षामध्ये आपल्याला जर असं वाटत नाही अधिपत्याखाली, मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्र, इथं बसलेल्या लोकांपैकी 25च लोक मला असे द्या की जे फुल ड्युटी असतील, ज्यांनी समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची किंवा काही करण्याची ज्यांची इच्छा असेल, पुढच्या 5 वर्षामध्ये किमान 4 ते 5 तुमचे आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. पण हे फक्त असं म्हणून चालत नाही की आमचे 60% लोक आहेत. 60% कसे आहेत ते? 1 अधिक 1 अधिक 1 अधिक 1 अधिक 60, 59 अधिक 1 60 कुठे आहे? आपल्याला ते 59 अधिक 1 60 ज्या दिवशी आपलं असेल त्या दिवशी आपलं राज्य असेल. तर त्याच्याकरता मेहनत घ्यावं लागेल, प्रचंड मेहनत घ्यावं लागेल, झगडावं लागेल. इंग्रजांच्या वेळेस त्यांच्या अगेन्स्टमध्ये झगड्यासाठी अक्षरशः निधड्या छातीचे लोकांची गरज असायची, कारण त्यांच्याकडे बंदुकीशिवाय राज नसायचं. आज बंदूक नाही आहे, आज लोकशाही मार्गाने आपण करू शकतो. काही काही लोकांची उदाहरणं आपण घेतले पाहिजे डोळ्यासमोर. राजनारायण सारखे गृहस्थ, जे अख्खी जिंदगी त्यांची इंदिरा गांधीच्या विरोधात लढण्यामध्ये गेली आणि इंदिरा गांधी सारख्या त्या काळातल्या नेत्याला फाईट देणं म्हणजे की सोपी गोष्ट होती. त्यामुळे आजच्या या अलुतेदार बलुतेदार समन्वय समितीच्या वतीनं तुमच्या लोकांचं स्वागत घेणं, म्हणजे आमच्याहीपेक्षा तुमच्या लोकांचं स्वागत घेणं फार महत्त्वाचं असते आणि त्याकरता मी शेवटची संधी मुद्दाम घेत असतो. आता वासुदेवराव अध्यक्ष भाषण जास्त न लांबवता मी विनंती करतो नाणे साहेबांना की त्यांनी पुढील कार्यक्रम सुरू करावा आणि नंदकिशोर नेतनवार हे आजचा आभार प्रदर्शन करतील.
मी नंदकिशोर नेतनवार, सकल OBC समन्वय समिती आणि इथे जनगणना झाल्याशिवाय आपापले हक्क काही आपल्याला मिळणार नाही, अशी माझी विनंती आहे की आपण जातीय जनगणनेला थोडंसं मनावर घ्यावं. इंग्रजांपासून आतापर्यंत काही कोणी जातीय जनगणना केली नाही, त्यामुळे आपले किती आणि आपण किती हा प्रश्न पडतोय. पण माझ्याकडे भाषणाचा हे नाही, माझ्याकडे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम असल्यामुळं डॉक्टर कोल्हे साहेब ज्यांचे जितके आभार मानावे तितके कमीच आहे, कारण या कुठल्याही कल्पनेला सुपीक डोकं लागतं आणि त्या सुपीक डोक्यातून सुकल्पना निघतात, तेव्हा एखाद्या समितीचं संघटन होतं आणि ते संघटन कसं चालवावं.
आज श्री क्षेत्र झुंज येथे 12 बलुतेदारी वरुड तालुक्याच्या वतीने आज इथे कविवर्य श्री भीमा भोई यांच्या जीवनमाल्यावर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्यासोबत काही मान्यवर आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं सर, आज काय कार्यक्रम होता?
आज बलुतेदार बलुतेदार विमुक्त समन्वय समितीच्या वतीनं भीमा भोई या भोई समाजाच्या संतांवर व्याख्यान आयोजित करण्यात आलं.